हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये छानशा. तर सगळ्यांना खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप सारे प्रेम देतात माझ्या व्हिडिओला याबद्दल. तर खूप छान आपले व्हिडिओ वगैरे चालू आहेत तर मस्तपैकी. आणि इकडं कधी गावाकडचे, कधी मुंबईचे, कधी आपले ट्रॅव्हल्स, कधी शॉपिंग, हे ते आपले चालूच असतात व्हिडिओ. तर इथं श्रीला मी घे सकाळ सकाळ चाललं होतं, तो बसला होता. संशूला पण स्कूलला सुट्टी होती आज गुरुवारची. आणि इथं माझी पूजा वगैरे झाली. तर खूप छान आणि प्रसन्न वाटतंय सकाळ सकाळ सगळं काम आवरलं आहे, जवळपास थोडंफार राहिले ते पण करून घेणार आहे. तर पहिलं तर देवपूजा वगैरे केली. आणि इथं बघा मस्तपैकी, कारण गावाकडून आल्यानंतर मी आज पहिल्यांदा देवपूजन केलेलं आहे. कारण आल्यानंतर खूप कामं वगैरे होते, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्षच नाही गेलं. आणि आज फायनली मस्त फुल पूजा करून घेतली.
किचनमधलं पण सगळं आवरलंय, पण स्वयंपाक करायचा राहिलाय.
त्याच्यानंतर मला बनवायचं आहे स्वयंपाक.
तर स्वयंपाक आज मी बनवणार आहे सांडग्याची भाजी.
स्वयंपाकामध्ये
आणि इथं इथं पण तुळस लावली. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या किचनमध्ये ही टाकी बसवली आणि आता रोज पाणी जातं, कारण नऊ आठ साडेआठ किंवा नऊ वाजेपर्यंत पाणी जातं. तर मी आता टाकी भरून घेतली, सगळं काम केलं. आणि हे पाहू शकताय, हे जरी पाणी गेलं म्हणजे आता आहे, आता तो पाणी जरी गेलं तर आता ह्याचं वरून टाकीतून पाणी येतं आणि जर टाकी भरली तर इथून पाणी येतं जास्तीचं. पण ते भरले की जास्त येऊन द्यायचं नाही, लगेच बंद करायचं नाही तर पूर्ण किचनमध्ये पाणी होतं. हे माझं थोडंसं आले धुवून. आता इथं ज्या दोऱ्यात ना माझ्या, ह्या दोऱ्यांना मी इथं कपडे टाकते आणि इथं आमचा श्री खेळत असतो खाली. मम्मा मम्मा, हे आम श्रीचं असं मम्मा मम्मा चालू. काय घेऊ का मी तुम्हाला हेल्प करतो का? कपडे सुकू आपण नंतर घेते. ओ नो, आता मी इथं ज्या नाही का रस्सी बांधली मी आणि इथं कपडे टाकणार आहे. ऍडजस्ट करावं लागतं दिल्लीमध्ये बघा, मुंबईमध्ये एवढी एवढीशा जागेमध्ये श्रीचे खेळवणे इथं.
आणि काम करत असताना अचानकच हे आले आणि श्रीने लगेच पाहिलं आलेले, तर पळतच तो माझ्या आधी पण दरवाजा उघडायला, पण त्याला काही कडी उघडता नाही आली. मी त्यांना उघड कडी उघडून दिली. आणि बघा दोघा जणांचं परत आता चालूच. आणि पप्पापाशी जायची एवढी घाई की बास.
काय काय बाबा?
काय खातोय बघा ना,
चीज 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 खातो.
तर म्हणा मला दे म्हणा मला,
मला आ आ श्री आ दे ना.
त्याला काही कळा ना काय करावा.
चीज दे ना.
हा चीज नाही देत तो, दुसरं काही बी तोंडात घालीन, चीज अजिबात तोंडात नाही, तोंडात घातलेलं काढतो परत.
चलो.
ए
कोण आहे? कोण आहे? हा, काय? कोण आहे? कोण बोलतोय?
का कॉल आ गया.
दे ना. अरे थांब ना, उचलू दे ना.
आज बनवूया सांडग्याची भाजी. त्यासाठी कढईत मी सांडगे घेतलेले आहेत एक वाटी, कारण हे नंतर पाणी टाकलं खूप जास्त होतात. त्याच्यात मी आता तेल टाकून मस्त भाजून घेणार आहे. आणि हे भाजत असताना मी इथे कांदा आणि टोमॅटो कट करून घेणार आहे. मस्त लालसर आपले भाजून झालेले आहेत सांडगे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर पाहू शकताय इथे कांदा टोमॅटो पण आणि इथं घेतलेला आहे मी कढीपत्ता. आणि त्याच्यानंतर ही पेस्ट आता मी टाकणार आहे. ह्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे दोन चम्मच. आता मस्त रेसिपी आपली एकदम मस्त रेडी झाली. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया.
याचा व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की व्हिडिओ हा पहा, मी ऑलरेडी शेअर केलेला आहे.
छान अशी सांडग्याची भाजी, चपाती, कांदा आणि इथं घेतलेला आहे आपण कैरी, हिरवी कैरी खायला. तर चला, कसं वाटले ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच आपले छान छान व्हिडिओ पहा. सगळं काम आवरले, जेवण वगैरे झालं आणि
अभी हमारा सबसे फेवरेट काम करने वाले हैं.
हे सगळं सामान वगैरे व्यवस्थित ठेवायचं आहे. मी आता एक एक करून हे त्याला संध्याकाळपर्यंत सगळं गायब होईल. तुझे दूध फ्रीजमध्ये ठेव पहिलं तर.
हाँ,
ते काय काय ह्यांनी आणलंय सामान वगैरे, भाजीपाला, कारण गावाकडून आणलेला आतापर्यंत गेला, संपला. आता
पापा ने तीन पैकेट चीज खिलाए.
चीज कौन खाता है?
मैं.
ये चूहा खाता है और ये चूहा चुवी खाती है, चुवी. हे चाहिए था ना?
हाँ, बर्गर और हैडम.
काय सुरू झालं खायला लगेच, एक एक संपत चाललंय. आता नाही खायचं, जेवण केलंय ना, सारखं सारखं नसतं खायचं बाळा ते.
ये तो अभी तक.
जोपर्यंत हे संपत नाही ना तोपर्यंत सेजूबाई आमची खाल्ल्याशिवाय राहणार नाही. भोपळा आणलाय चव्वेचाळीस रुपयाला, गावाकडे फुकट भेटतो, फुकट
मम्मा, फ्रीजर में रखना है. मम्मा, फ्रीजर में रखना है.
कलिंगड. अरे बापरे, अरे बापरे, मम्मा चल चल मेरे घोडे टबडक टबडक, चल मेरे घोडे टबडक टबडक.
उसको आते कौन?
पडशील बरं, तुला लावते. ओके ओके, गुड बॉय. मम्माच तसं नाही लावायचं, मम्मा लावते. हा, आता आकर आकर श्री फिनिश, लास्टचा वाईट आहे. और जाऊ दे दीदी, दे ग सई दीदी.
त्याला घे पाणी आण, पाणी पाणी आण, पाणी लय झाले, त्याचं पोट भरले आता.
गुड बॉय श्री, यस ना?
ओ वाव, कितना क्यूट क्यूट लगता है माझा बाबू. ओ नो,
<laughs> हीरो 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 की ओवर एक्टिंग चल रही है.
उतरायचं. दीदीला आवाज दे श्री. ए ठीक वाजते त्याच्याकडे. दीदीला आवाज दे ना, दीदी दीदीला. दीदी दीदी म्हण.
हळू हळू हळू.
श्री तिला सोड, त्रास देऊ नको.
आई ही आली बघ.
अरे श्री
आई
जा बाप्पा करून ये पळ. अरे तिला बी जा.
जाएगी.
ए, तिकडे जा, तिकडे जा म्हणा, तिकडे असं.
चार बच्चे चलो.
आता त्याचं पाहून तो बघा कसं मस्ती करणार.
उसका घोड़ा नहीं बना दो.
आता त्याचं पण
काय झालं?
काही नाही, आता घरी जाऊन घाला आंघोळ दिला परत.
आता येताना बघा खांद्यावर. तरी मी बसवणार नाही.
<laughs> हिच्या दोन भाकरी बनवल्या, मस्त शेवग्याची शेंग बनवली एकदम काळ्या मसाल्यातली, आणि चपात्या पण बनवल्यात. आणि इथं बीट कट केले, का काकडी आणि हे. आणि सईला काय अजून खायची, तिचं कसल्या वेगळ्या पद्धतीचं बनवायचंय माहित नाही. श्रीचं चाललंय पाऊस पडेल का काय लावलंय गाणं.